अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. यावर थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊया. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे नक्की तुम्ही सुद्धा भाजी माझ्या पद्धतीने करून बघा, खूप छान लागते चवीला. सगळ्याला आवडेल अशी हे भाजी चवीला झालेली आहे, खूप छान लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची भाजी. तर त्यासाठी मी इथं एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या अशा जाड जाड तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे, आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे ते सुद्धा असं जाड जाड कट करून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला सुरुवातीला. आता आपल्याला हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे 10 सेकंदासाठी. आपल्याला जास्त पण लाल नाही करायचं. लसूण अद्रक थोडंसं आपलं फ्राय झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला मी एक मोठा कांदा असा लंबा कापून घेतलेला आहे, असा पातळ पातळ, आणि 2 टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. टोमॅटो आणि कांदा आपल्याला सोबतच घालायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. 3 ते 4 मिनिट आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो आपलं 50% फ्राय झालेला आहे. तर यामध्ये मी 8 ते 10 काजू घालणार आहे. काजूमुळे भाजीची चव खूप छान लागते. अगदी हॉटेलमधल्यासारखी भाजी आपल्याला लागते ह्या काजूमुळं. किंवा तुम्ही दुधावरची सायसुद्धा घालू शकता. आपल्याला आणखीन 2 मिनटं कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला काढून आपण थंड करून मगच मिक्सरमधून काढायचं आहे. आपल्याला गरम गरम मिक्सरमधून काढायचं नाही, थंड करून मगच मिक्सरमधून काढायचं आहे. हे भाजून घेतलेला मसालासुद्धा आपला थंड झालेला आहे, टोमॅटो कांदा. तर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून हे बारीक करून घ्यायचं आहे, न पाणी घालताच. थंड झालेला मसाला मी एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, एकदम बारीक झालेली आहे. पाणी न घालताच हे मी पेस्ट करून घेतलेले आहे मसाल्याचे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. इथं मी 250 ग्रॅम paneer घेतलेले आहे. असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत पनीरचे. त्यासाठी थोडासा आपण मसाला बनवून घेऊया. इथं एक बाऊल घेतलेला आहे मी. यामध्ये आपल्याला थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे, लाल मिरची पावडर. थोडंसं मीठ घालायचं आहे यामध्ये. पाव चमचा हळद घालायची आपल्याला. आता व्यवस्थित हे चमच्याने मिक्स करून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे paneer. आता आपल्याला एका चमच्यानं हे व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचं आहे paneer, किंवा तुम्ही असं टॉस करून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे व्यवस्थित सगळा मसाला लागलेला आहे पनीरला. तर आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत paneer. तोच पॅन ठेवलेला आहे मी वरती. त्यामध्ये आपल्याला घालायचं एक चमचा तेल. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपल्याला हे पनीरचे पीस घालायचे आहेत. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करूनच पनीरचे पीस घालायचे, नाही तर खाली पॅनला चिकटले जातात हे पनीरचे पीस. आता व्यवस्थित आपल्याला 1 ते 1.5 मिनिट हे फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त पण फ्राय करायचे नाहीत आपल्याला. जास्त फ्राय केल्यानंतर ते रबरासारखे होतात, त्यामुळे आपल्याला 1 ते 1.5 मिनिटच हे फ्राय करून घ्यायचे आहेत पनीरचे पीसेस. 1 ते 1.5 मिनिट आपण paneer फ्राय करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून खाली काढून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला हे paneer फ्राय करायचं नाही आहे. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये घालायचे आपल्याला 3 चमचे तेल. तेल आपल्याला थोडंसं जास्तच घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा जिरे. जिरे व्यवस्थित आपले फुललेले आहेत. त्यामध्ये घालायचे 2 तेजपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी विलायची आणि एक चक्रीफूल.
तर व्यवस्थित आपले मसाले फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपले मसाले फ्राय झालेले आहेत. थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायची आहे फोडणी. गॅस बंद करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हळद. गॅस आपला सध्या बंदच आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार करून घेतलेला मसाला घालायचा आहे यामध्ये. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित आपला मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिट. 2 ते 3 मिनिट आपण मसाला परतून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता दुसरे मसाले घालायचे आहेत. इथं मी 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातलेली आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर मीठ घालायचं आपल्याला. मीठ आपण अगोदर पण घातलेलं आहे, त्यामुळं थोडंसं कमीच घालायचं आपल्याला मीठ. मसाले घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला राहिलेला होता, त्यामध्ये मी पाणी घालून ते घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर आपल्याला पाणी घातल्यानंतर हे मसाले शिजवून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. पाणी घातल्यानंतर आपण 1 मिनिटभर हा मसाला शिजवून घेतलेला आहे. व्यवस्थित आपला मसाला शिजलेला आहे. यामध्ये आपल्याला हे फ्राय करून घेतलेलं पनीर घालायचं आहे यामध्ये. आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे केलेली भाजी खूप छान लागते. आपण हॉटेलमध्ये भाजी जशी खातो पनीरची, अगदी त्याच प्रकारे आपले घरी भाजी टेस्टी लागते. करायला सुद्धा खूप सोपी आहे भाजी हे. आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे छोट्या ग्लासानं, एक ग्लासाला पेक्षा कमीच घालणार आहे पाणी मी. आपल्याला जास्त पण पातळ नाही भाजी करायची.
अर्ध्या ग्लासाच्या थोडंसं वर पाणी घातलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी रेस्टॉरंटमध्ये आपण भाजी जशी खातो पनीरची, अगदी तशीच टेस्ट लागते ह्या भाजीची सुद्धा. आता आपल्याला ही भाजी 2 मिनिटासाठी भाजी हे शिजवून घ्यायची आपल्याला. मस्त आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. तर आपण सर्व करून घेऊया. बघू शकता अगदी हॉटेलमधल्यासारखी भाजी आपण आज घरी बनवलेली आहे. खायला खूप टेस्टी लागते. तुम्ही हे नानसोबत खाऊ शकता, रोटीबरोबर किंवा पोळीबरोबर खाऊ शकता. खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की एकदा करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.